वाचाल तर वाचाल जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगावचा उपक्रम. अध्ययन स्तरामध्ये निपुण झालेल्या विद्यार्थ्यांना अध्ययन निष्पत्ती साध्य करण्यासाठी राष्ट्रीय थोर महात्म्यांची चरित्र वाचनासाठी उपलब्ध करून दिली आणि त्यांचे वाचन केल्यानंतर त्या पुस्तकावर आधारित किमान एक पानाचे आपले मनोगत किंवा अभिप्राय सदर विद्यार्थ्यांनी मांडण्याचा निश्चय केला. या कार्यक्रमाची स्तुती विस्तार अधिकारी माननीय श्री भोसले साहेब यांनी देखील केली. शाळेतील सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचे या कार्यासाठी मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले आहे. या उपक्रमामध्ये इयत्ता सहावी आणि इयत्ता सातवीचे सर्व विद्यार्थी सहभागी झाले आहेत. आपल्याला या ठिकाणी वाचत असताना विद्यार्थी दिसत आहेत. त्यांनी या पुस्तकाला वाचून एक पानाचा आपला अभिप्राय लिखित स्वरूपात सादर केला आहे. हे सर्व अभिप्राय आपल्या शाळेमध्ये उपलब्ध आहेत. सदर उपक्रमातून विद्यार्थ्यांना वाचणे, चिंतन करणे आणि आपले मनोगत आपल्या शब्दात मांडण्याची सवय लागते. यातूनच त्यांचे मस्तिष्क विकसित होते आणि खऱ्या अर्थाने वाचाल तर वाचाल ही म्हण साध्य होते.
शिकायचंय, मला याच्यातून मोठं व्हायचंय आणि मला यात काहीतरी मिळालं पाहिजे. हे जे गुरुजन आहेत, याच्याकडे जेवढ्या कला आहेत त्या मला घ्यायच्या. आता योगायोग तुमचा किती चांगला, सर तुम्हाला भेटले, जबडे सर. हे आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे गणितासाठी. पूर्ण महाराष्ट्रभर याच्या व्हिडिओचे हे पाहतात लोक. आणि ते तुम्हाला आले, मग यायचा किती फायदा करून घ्यायचा ते तुम्ही लक्षात घ्यायचं. माझं गणित असं सरसारखं खूप छान होतं. का तुम्हाला सांगतो, माझ्या हाताखाली कमीत कमी 100 इंजिनियर तयार झाले. 100 जास्त असतील, मी अंदाजे सांगतो. मी ज्या गावाला गेलो तिथे इंजिनियरची संख्या जास्त झाली. का? शिकविणाराचं गणित चांगलं, मुलाचं गणित चांगलं, बरोबर आहे का? मग यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करायचा. हे जे आलेत ते नशिबानं आले. हे जे लोक चांगले आहेत त्याचे जेवढे चांगले गुण घेता येतात तेवढे चांगले गुण आम्ही घ्यायचे. आता जीवन कोणाचं चांगलं होणार आहे? कोणाचं करायचं चांगलं? तुमचं. आमचं काय राहिले का आता? आम्ही तर नोकऱ्याला लागलो, आमच्या नोकऱ्या संपत आल्या. तुमचं चांगलं व्हावं या अपेक्षेनं तुम्ही घ्यायचं. कोणा देवा गुरुमत तुमच्या डोक्यात घालावं असं नाही. मला काय घ्यायचं आणि मला काय कमी आहे शोधायचं. मला काय कमी आहे? समजा ज्याला वाचता येत नाही त्याला घरी जाऊन 4 दिवस वाचनाचा सराव करा ना. काय येत नाही? वाचन म्हणजे काय फार वेगळं असते का काही? वाचन काय असतं बरं? जसं आपण पोहणं एकदा शिकलो ते विसरते का पुन्हा? कोण्या विहिरीत पोहा, नदीत पोहा, कुठे पोहायला येत. असं वाचन आहे. एकदा वाचन आलं, मुलं म्हणते, हे चौथीचं पुस्तक आहे सर, मी तिसरीला आहे. अरे चौथीचं काय, पाचवीचं काय, सहावीचं काय? त्यातले अक्षर तर सारखेच आहेत ना.